नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. शिक्षणासाठी सरकार मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून देत असतं, परंतु हा निधी योग्य ठिकाणी वापरला जातो का हेही पाहणं तेवढंच गरजेचं आहे. जर का आपण पाहिलं तर नगर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्या शाळेंची अतिशय दुरावस्था झालेली आहे. शेंडी या गावात तर सहा खोल्यांची आवश्यकता असताना फक्त दोन खोल्या देण्यात आल्या आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना मंदिरात बसून शिक्षण घ्यावे लागत आहे.
सर्व शिक्षण अभियानाअंतर्गत राज्य शासन शिक्षणासाठी मोठा निधी उपलब्ध करून देत असतो, परंतु हा निधी योग्य ठिकाणी वापरला जातो का हेही पाहणे तितकेच महत्त्वाचे. नगर तालुक्यातील अनेक जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था झाली आहे. अनेक शाळांना तर खोल्या नसल्यामुळे विद्यार्थ्यांना गावातील मंदिरांचा सहारा घ्यावा लागतो. शेंडीतील जिल्हा परिषदेच्या शाळेची तर मोठी समस्या निर्माण झाली आहे. या शाळेला सहा खोल्यांची आवश्यकता असतानाच दोन खोल्यांना मान्यता मिळाली होती. त्यामुळे इतर विद्यार्थ्यांना मंदिरात बसून शिक्षण घ्यावे लागते. या शाळेची पाहणी माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी करून शिक्षकांच्या, पालकांच्या समस्या जाणून घेतल्या. यापूर्वी देखील आपण या संदर्भात विधानसभेत आवाज उठवला होता. या संदर्भात संबंधित विभागाच्या सचिवांशी फोनद्वारे संपर्क साधला असून लवकरच हा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिले.
नाही नाही एक असा विषय होता, आपलं ते शिर्डी संस्थान आहे, त्यांनी ते नगर जिल्ह्यातल्या शाळा खोल्यांसाठी तीस कोटी रुपये दिले होते मध्यंतरी. त्या शासन निर्णयामध्ये, आपल्या एल एन जी डीच्या शासन निर्णयामध्ये एक्झिक्युशन ते पी डब्ल्यू डी करेल असं लिहिलेलं त्याच्यामध्ये, परंतु दुर्दैवानं ते तीन चार वर्ष पी डब्ल्यू डीने पण सांगितले पत्र देऊन की आम्ही काय करू शकत नाही, ते स्कॅटर्ड आहे सगळीकडे वगैरे वगैरे. तर तो आपल्याला तो जिल्हा परिषदेने एक्झिक्युशन एजन्सी करावी असा विषयाचा हे होता. तर तो शासन निर्णय जर काय बदलून मिळाला तर खूप मोठा इथं शाळा खोल्यांची खूप दुरावस्था आहे.
बसायची व्यवस्था केली.
पीडब्ल्यू डीने लेखी दिलेलं आहे की आम्हाला करता येणार नाही म्हणून, आणि जिल्हा परिषदेकडे बांधकाम विभाग असतोच त्यांचा एक केला ना ठराव करून आपल्याकडे पाठवलेला आहे आपल्या शिर्डीच्या. हो, मी ते विधानसभेत लक्षवेधी पण केली होती, त्या पण ग्रामविकास विभागाकडे केली होती. त्यांनी बोलले की आपल्याशी एक बैठक घेऊ वगैरे. तर आपण जर तेवढं जर बघितलं तर एका नेमक्या शाळेतच उभा आहे आणि चार खोल्या पडलेल्या आहेत, खूप दुरावस्था आहे.
बोला ना.
मी ज्या ज्या गावात जातो त्या ठिकाणी तर हे जर आपण जरा बघितलं, असं काय शासन निर्णयात तेवढंच फक्त बदल करण्या वाचून फक्त राहिले.
प्रगती करा.
ठीक आहे, आम्ही मुंबईला आलो तर भेटतोय आपल्याला समक्ष वाटलं तर. निश्चितपणे शाळा खोल्यांचा प्रश्न मी आता झालेल्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचनेद्वारे देखील शासनाच्या निदर्शनास निदर्शनास आणलेला आहे. काही काही ठिकाणी खरं शाळा खोल्या नसल्यामुळे मुलांना आपण म्हटलं तसं मंदिरामध्ये बसण्याची वेळ येते, ही वस्तुस्थिती आहे. मी या बाबतीमध्ये व्यवस्थित पाठपुरावा माझा चालू आहे आणि आता विधी व न्याय खात्याने जर आपला एक शासन निर्णय बदलून दिला तर शिर्डी संस्थांना दिलेले तीस कोटी रुपये देखील प्रत्यक्षामध्ये आपल्याला वापरता येतील. मी विधी व न्याय विभागाच्या सचिवांशी देखील मध्यंतर आत्ता थोड्या वेळापूर्वी फोनवरती बोललो आणि समक्ष देखील त्यांना जाऊन भेटणार आहे. मंत्री महोदयांकडे देखील पाठपुरावा करणार आहे आणि मला खात्री आहे की हे तीस कोटी रुपये आल्यानंतर या बऱ्याचशा सगळा प्रश्न तरी देखील सुटणार नाहीये, परंतु काही ना काही प्रमाणामध्ये प्रश्न सुटण्यास मदत होईल. आणि विशेषतः जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांना देखील मी वारंवार सांगितलेलं आहे की हे जे पैसे येतील ते आपण ज्या खोल्यांचं निर्लेखन केलेलं आहे अशाच खोल्यांना द्या. कोणी वशिलेबाजी करेल, कोणी राजकीय दबाव टाकेल आणि जिथं गरज नाही तिथं निधी पळवण्याची शक प्रयत्न करेल, पण अशा अशी गोष्ट न करता जिथं खरोखर गरज आहे, जिथं मुलं खोल्या अभावी मंदिरामध्ये झाडाखाली बसतात अशा शाळांना आपण हा निधी द्या, अशी देखील विनंती मी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना वारंवार केलेली आहे आणि मला खात्री आहे की ते देखील चांगले सद्गृहस्थ आहेत, त्या पद्धतीने निधीचं योग्य नियोजन करतील.
या प्रसंगी माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोखर्डी गावचे सरपंच रामेश्वर निमसे, जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम समितीचे सभापती रघुनाथ झिने यांच्यासह शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषदेचे शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.